हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज जो व्हिडिओ मी बनवत आहे तो आहे अनबॅग unboxingचा. तर अ, परीचे पप्पा म्हणजेच वीरचे पप्पा हे अमेरिकेवरनं रिटर्न आलेत आणि त्यांनी आमच्यासाठी काय काय गिफ्ट आणलेले आहेत, काय आणलेलं आहे ते तुम्हाला दाखवायचं आहे. तर चला बघूया. हे पकड बरं साची.
हम्म.
तर डायरेक्ट मी तुमच्या समोरच बॅग ओपन नाही करत, याच्या आधी पण बॅग ओपन करून झालेली आहे, बरीच सारी खेळणी वरती काढून पण झालेली आहे. पण मला ब्लॉग बनवायचा होता म्हणून मी त्यांना बोलले की आपण अ, याच्यावर एक ब्लॉग बनवू. तर अ, हा आणलेला आहे एक श्रीसाठी फ्रॉक. तिकडनं व्यवस्थित दिसतोय, एकदम क्लिअर दिसतोय ना?
हां.
हा, हा श्रीसाठी फ्रॉक आणलेला आहे आणि तिकडचा कपडा ना खूप जास्त सॉफ्ट आहे, खूप जास्त,
खाली नाही तुझ्या त्या आईच्या घेऊ दे ना. खाली जा, तुझ्या बाळाला घेऊन जा.
म्हणजे एकदम सॉफ्ट आहे. तिला असं अजिबात टोचणारा नाहीये किंवा आतमधनं ना त्याची शिलाई अशी आपल्याकडे कशी असते कपड्यांना तशी बिलकुल नाहीये.
जा तुझ्या बाळा.
पूर्ण पॅक आहे ह्या साईडला आतमध्ये, त्याच्यामुळे तिला टोचू शकत नाही.
दे तिच्या हातात, दे तिच्या.
घालायचा घालायचा तर बाबा घाला तिला एवढा एक ड्रेस.
बंद कर, बंद. आची फिर गोल गोल फिराची.
आणि इथे श्रीने आता ड्रेस ट्राय केलेला आहे आणि तिला परफेक्ट साईज बसली आहे.
कशा आहे परी?
कशा वाटतोय परी आता?
कशा आहे ड्रेस?
कशा आहे बच्चा?
छान आहे.
आणि इथले कपडे ना अजिबात घालत नाही, तुम्हाला मी बऱ्याच वेळेस सांगितलेलं आहे. आणि हे बघा, तिच्या बाबांनी आणलेले कपडे ना लगेच तिने घातलेत. कसे वाटते? भारी वाटतंय ना? हा. आणि हे बघ, हे पण श्रीचंच आहे ना, आणि हे घरी घालण्यासाठी आणलेलं आहे त्यांनी. पकड.
त्याच्यामध्ये माझं
काय आहे?
तू हे पाठ कर तोपर्यंत, चल सगळं.
तुझे.
आहे माझं सगळं.
आणि हा एक फ्रॉक आहे.
तर परत एकदा बघ, चुकलं नाही पाहिजे काहीच. पहिल्यापासून शेवटपर्यंत सगळं पाठ. वा, तो पण घालायचा. चला, हा काढ.
दोन्ही पण व्हाईट मध्येच आहे. हा व्हाईट आणि पिंक ग्रीन असे तीन कॉम्बिनेशन आणि याचं व्हाईट आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे. आणि हे पकड बाळा तुझं आता, हे पकड. पुढचा आहे, हे दोन आहेत ना बाबा,
हम्म, दोन सेट आहे.
हे असे आहेत दोन. आणि त्याच्या खाली पॅन्ट आहे, पर्स पण दिली आहे आणि असे शॉर्ट आहेत खाली. आणि इकडच्या साईडने पण एक आहे आणि त्याच्या खाली पण एक शॉर्ट्स आहे. हम्म, छान आहे. हे दोन आहेत तिचे. आणि अजून एक दाखवायचं आहे, क्यूट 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 क्यूट. काय ग श्रीव? हे बघा, श्रीवला बाबांनी क्लिप्स आणले, छोटू छोटूशा क्लिप्स, छोटू छोटूशा क्लिप्स. हे बघ, लावायच्या आपण, लावायच्या.
ये. तर अजून एक फ्रॉक आहे हा श्रीचा. हे काय बाबा?
<laughs> इलॅस्टिक आहे, इलॅस्टिक ते.
तर असा आहे छोट छोटूशा. वाव, घालून बघायचं का श्री?
घालून बघता का तुम्ही? घालून बघता का तो?
हा बाबा थांबा, आपण घालून बघू, मग परत भेटू.
पली इकडे बघ. परी कशा आहे ड्रेस? अरे वा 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 वा
वाव, किती सुंदर ना श्रीचा ड्रेस. तू फिर बरं, पुन्हा एकदा फिर. वाव, आहे दुसरा.
वा, छान छान. तू इकडे बाजूला.
तर हा बाबा थोडासा लूज आहे ना, तो खूपच हे होता.
हम्म हा याची साईज थोडी मोठी.
आणि असा आहे, याची साईज मोठी आहे का? हा, तर हा खूप परफेक्ट बसलाय, हा पण छान बसेल तिला. आणि अजून ना श्रीचे हे आहेत वीरूचे सँडल असे घेतले. एक मिनिट थांबा बाबा, थांबले. हे जे शूज आहेत ना हे श्रीचे, तर हे पण खूप छान आहेत. याची लाईट लागते अशी.
वा, कोणाचे शूज आहे बा?
हे श्रूचे. आणि आम्ही एकदा घातले ते हे शूज, कारण तिने आल्यानंतर बघितलं ना की बाबांनी काय आणलंय काय आणलंय, तेव्हा त्यांनी काढून दिले होते हे शूज. आणि तिची एक छोटीशी ना आम्ही तिला डॉल आणली होती, तर ही डॉल आहे, ती पूर्ण पॅकिंग होती. आणि आता ती ना कंटिन्यू हिच्यासोबत खेळत असते, त्याच्यामुळे ना थोडीशी मळाली आहे.
तुझ्या बाळाचे नाव काय आहे?
बाळाचे नाव काय?
तुझ्या बाळ
श्रीजा आहे.
श्रीजा. अरे बोल.
वा, बोलू का तिला? श्रीजा हाय बोलू तिच्याशी? कशी आहे ना, छान आहे ना, तुझ्यासारखीच दिसते ना. का झालं? लिपस्टिक लावली आहे का तिने? वा, तिचा बेल्ट कुठे टाकला तू?
आई आई
बेल्ट बेल्ट कुठे टाकला तिचा? आणि हे बघा तिचे जे हे पाय आहेत ना, हे एकदम आपले जसे ओरिजिनल असतात ना तसेच वाटतात ते, एकदम असे हलते वगैरे ती. आणि ती एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे, तिची मान वगैरे अशी खूप छान आहे. हे बघा हात पण असे हलतात. आणि ती ना खूप खेळते हिच्यासोबत, म्हणजे कंटिन्यू तिच्यासोबतच असते. आल्यापासून तिने दोनदा आंघोळ घातली हिला. आले बाबले, ते कशाला आणलं सोन्या?
ती नाही तिची, ती नाही बाळा, जुने तिथे ठेव तिथे.
ते जुने आहेत बाळा आपले, ठेवून ये जा, जा ठेवून ये. छान आहे माझं बच्चा, जा. आणि हे आहेत वीरचे, नाही हे सारंगचे आहे ना बाबा, हे सारंगचे आहे ना.
हम्म.
तर हा हे आहे सारंगचा.
हे ते
सारंग म्हणजे माझा पुतण्या, त्याच्यासाठी घेतले. खूप सॉफ्ट आहे हे, गरमीमध्ये घालायला खूप छान आहे.
आई माझं माझं हे वालं दाखव ना.
तर हा थांब बच्चू. आणि हा पण आहे सारंगचाच, म्हणजे त्याच्या खाली अशी पॅन्ट आहे आणि असा शर्ट, म्हणजे हा पूर्ण एक सेट आहे. अजून आहे सारंगचे.
आई माझं दाखव ना.
तो तिकडे गेला तो पण त्याच्यावर.
पॅन्ट बघ खाली पडते.
आणि हा एक ड्रेस आहे सारंगचा. ही अशी पॅन्ट आहे, हा शर्ट. अजून आहे ना बाबा त्याचे?
नाही का इथून
निघेल खाली तू ये.
माझं आहे का ते?
नाही वीरा,
याच्यावरच बघ असेल बघ.
बाबा, हे माझं आहे का?
हा ही पॅन्ट आहे आणि याच्यावरती एक शर्ट आहे.
हम्म.
वीरू थांब, वीरू थांब तू जरा.
बाबा, हे माझं आहे.
तू बाजूला होय बाळा.
तर हा आहे वीरचा आणि अजून वीरसाठी आहे
तुझ्या नाही ते बाळा, ते दादूचे आहे, तुझ्या बाबूचे आहे
चल.
हे स्वेटर आहे, स्वेट शर्ट सारखंच आहे.
तो.
हे आहे एक आणि अजून हा एक टी शर्ट आहे वीरचा.
आई माझं
आणि माझ्यासाठी काहीच नाही आणलेलं, फक्त एकच वस्तू आणली आहे, ती दाखवते मी तुम्हाला.
आई माझं राहिलं ना ते एक दाखवायचं.
आणि वीसाठी एक गॉगल पण आहे. आणि हे बघा, ही आणली आहे माझ्यासाठी पर्स. याच्यातच मी खूप खुश झालेले आहे. त्याच्यावर त्यांना माहिती एक गोष्ट आणली तरी मी खूप खुश होते. छान आहे क्वालिटी, एक नंबर आहे, एक नंबर.
मी लावू
आतमध्ये असा मोठा बेल्ट पण आहे.
परी?
बाबा हे काढू का वापरायला?
हम्म. काढ ना. ते काय देवघरात देवघरात ठेवून पूजा करायची ती.
ओ वा.
रोज उठला का हळदी कुंकू व्हायचं, आधीची आरती करायची, दर्शन घ्यायचं.
खूप छान आहे बाबा, खरंच मस्त आहे, एक नंबर आहे.
मग
आई, आता बाबा बाबांनी बाबांसाठी काय घेतले ते दाखव.
हा आणि बाबांनी काय घेतले माहिती का बाबांसाठी? खूप सारे सॉक्स, सॉक्सच सॉक्स, बाबांचे सॉक्स. बाबा तुमचा ड्रेस कुठे आहे हो?
इथं कप्प्यात असेल. काय माहिती.
थांब वीरा, नको खोलू.
आई, बॅग फिरव.
हा हम्म. तर एवढी काही शॉपिंग होती. अजून आहे तिकडच्या दुकानामध्ये यांनी जो ड्रेस घेतलेला आहे तो वगैरे त्यात आहे.
धर बाळा, तू लाव बरं, तू लाव अच्छा.
आता एवढी बस झाली.
धर ना.
तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. मला वाटलं अजून काहीतरी करतायत काय, हे पाठीमागनं काहीतरी वेगळे वेगळे हे करत होते. तर हा व्हिडिओ कसा वाटला?
परीला घे, परीला, परीला घे, परीला घे ना.
परी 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 परी. वाव, श्रीऊला ड्रेस बाबांनी बघितलं.
फिरा गोल गोल फिरा, आचे फिरा.
श्रीऊ तुझ्यासाठी खूप सारे गिफ्ट आणले आणि माझ्यासाठी फक्त एवढी एक पर्स आणली बाबांनी.
वा, अरे वा.
बघ
मग आता देते घे हातामध्ये, आची हातात घे.
ती पण तुझीच आहे का? वा,
हा आटको हातामध्ये.
मोबाईल गॉगल धर, गॉगल मोबाईल
गॉ गॉगल लाव. धर मोबाईल, मोबाईल हातात घे. हम्म.
पर्स मध्ये ठेवायचे बाबा मोबाईल.
थांब, पर्स आहे ना आचे हातको, आचे हातको हातामध्ये पर्स.
पर्स मध्ये मोबाईल ठेवून द्या बाबा.
ऐक ना, आणि असा मोबाईल हातात घ्यायचा बाळा.
अच्छा, अटको हातात. हां, अच्छा, हां, थांब, गॉगल लाव, गॉगल लाव.
इकडे बघ ना.
हां, तिकडे बघ, साची दीदीकडे म्हणा बाय बाय कर, बाय.
हाय कर, हाय कर, बाय.
जा, कुठे चालली तू?
तिचा एक फोटो क्लिक कर.
तू कुठे चालली? कुठे चालली? अरे बापरे, अच्छा, हां, फोन लाव बाबांना, फोन लाव, फोन लाव बाबांना. हां, हॅलो परी, हॅलो बोल. कुठे तू? कुठे बाळा? परी, श्री, कुठे बाळा तू? कुठे चालली?
हॅलो परी,
कुठे चालली तू?
मी कशी दिसते?